गोरेगाव इथं शिवसेनेची रेकॉर्डतोड प्रचार सभा उत्साहात संपन्न. नागरिकांच्या अफाट गर्दीला संबोधित करण्यासाठी मंत्री भरतशेठ गोगावले व विकास गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी संध्याकाळी सातच्या सुमारास जिजामाता मैदान गोरेगाव इथं शिवसेनेच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी नामदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावलेसह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जिजामाता मैदान इथं प्रचार सभेला जनतेची रेकॉर्डतोड उपस्थितीमुळे काही क्षणासाठी जनतेला हमखास असं विचार पडती पडले असतील की सदरील सभा ही जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी नव्हे तर विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुकासाठी आयोजित प्रचार सभा सुरू आहे. अफाट जनतेला मंत्री भरतशेठ गोगावले व विकास गोगावले यांनी संबोधित करत शिवसेनेकडून गोरेगाव शहर तसेच गोरेगाव जिल्हा परिषद गट व गोरेगाव आणि लोणेरे दोन्ही गणात तसेच मोरबा जिल्हा परिषद गट व दोन्ही गणातील गाव वस्तीवाडी पाड्यात कोट्यवधीचे विकास कामं पार पडलेत. कुणी तोडण्याचं राजकारण करत असेल तर कुणाचं विकास कामात अद्याप कुठलंही योगदान नसताना पैशांचा आमिष दाखवून मत मागणाऱ्यांना नऊ फेब्रुवारी रोजी जनता त्यांचं स्थान दाखवून देईल. शिवसेनेच्या माध्यमातून गोरेगाव शहर व प्रत्येक गाव मोहल्ला वस्ती पा वाडी पाड्यात शिवसेनेच्या माध्यमातून अनेक विकास कामं पार पडलेत व सतत शिवसेना विकास कामांना झटते. म्हणून जनतेनं आवर्जून प्रचार सभेला रेकॉर्डतोड उपस्थिती दर्शवून जनतेचा विश्वास पक्षाला निश्चितच मजबूत पाठिंबा असल्याचं सिद्ध केलं. सात तारखेला जनता कोणाच्या भूलथापांना बळी न पडता विकास कामांच्या मुद्द्यावर शिवसेना पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देईल असा खंबीर विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. तसेच या प्रचार सभेत मंत्री भरतशेठ गोगावले व विकास गोगावले व उपस्थित ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांकडून भाषणात विरोधकांवर टीकास्त्र सोडत विरोधकांची बरीच हजेरी घेण्यात आली. या सभेत अनेक समाज बंधू व भगिनींनी शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश केला. तसेच अनेकांना नियुक्तीपत्र देऊन शिवसेना पक्षाच्या अनेक पदांवर नियुक्ती करण्यात आली. उपसंपादक रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
लोकसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेला एक चित्र वेगळं होतं आणि स्पष्ट होतं की शिवसेना पक्षामध्ये आणि त्यावेळेला आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सांगण्यावरनं आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सांगण्यावरनं आपण असंख्य कार्यकर्त्यांनी माझ्या सहित तुमच्या सहित सर्वांनी घड्याळाला या ठिकाणी मतदान केलं. ते पाप आपल्या हातून या ठिकाणी घडलं, त्याबद्दल तुमची सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परत आयुष्यामध्ये ते पाप आम्ही घडून देणार नाही. मी सांगून टाकलेलं आहे की रायगडच्या राजकारणात सर्व होईल, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आता यापुढे युती होणार नाही म्हणजे नाही. मंडळी, त्यावेळेला मी सांगितलं होतं की शिवसेना पक्षाची वाटचाल आणि त्यावेळेला स्वतंत्र होणारा कारभार त्याच्यावरती त्यांना बघवत नव्हतं.
आता भारतीय जनता पार्टीची बारी आलेली आहे. शेतकरी कामगार पक्ष संपला, शिवसेनेला संपवायचं काम केलं, परंतु ते यशस्वी झालं नाही. आता रायगड जिल्ह्यातलं भारतीय कामगार पक्षाला संपवायचा विडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उचललेला आहे. मंडळी, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. या मतदारसंघात काम करत असताना भरत शेठनी विशेष लक्ष जर का कुठल्या मतदारसंघावरती दिलं असेल तर ते या गोरेगाव जिल्हा परिषद मतदारसंघावरती आहे, हे कोणी नाकारू शकत नाहीये. या दक्षिण रायगड जिल्ह्यामध्ये निवडणूक लढत असताना शिवसेना एकटी विरुद्ध पाच पक्ष अशी निवडणूक आपण या ठिकाणी लढतोय आणि शिवसेना धनुष्यबाण ज्या वेळेला एकटा या ठिकाणी उभा असतो त्यावेळेला तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रत्येक माझ्या माता बहिणीची ताकद ही शिवसेना पक्षाच्या मागं, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीमागं या ठिकाणी नेहमी उभी राहिली आहे, कोणी नाकारू शकत नाहीये.
विरोधक काहीच काम नाही ना, मग घे थोडंफार काहीतरी आणि आम्हाला मतदान करा. माझी नम्रतेची विनंती आहे, ज्यांनी काम केलं ना त्याला गावात बोलवता कसे तुम्ही लोक? तुम्हाला काही लागलं तरी आम्हाला सांगा ना, आम्ही जेव्हा नाही देऊ तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जा. पण तुपासाठी कोणी उष्ट खाऊ नका आणि छोट्याशा गोष्टीसाठी कोणी बाटायचा प्रयत्न करू नका. ही माझी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. तुम्हाला शेड लागेल, अंतर रस्ता लागेल, गटार लागेल, त्यासाठी मी बसलोय ना. कुठल्या गावामध्ये काम ना असं एकाने तरी हात वर करून सांगा की माझ्या गावामध्ये काम नाही, मग आम्ही करणार काय? माझे ठेकेदार म्हणजे विशाल कुठे गेला रे? विशाल असेल, जितो असेल, आमचा अनिकेत असेल, काही माझ्या कार्यकर्त्यांनी उदारीत कामं केलेली आहेत. माझ्यावरती उदारी त्यांची कोटी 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 रुपयांची. कोणासाठी? तुमच्यासाठी. मग मंदिराचं काम असेल, गवसकर त्याचं नाव पहिलं घ्यायला पाहिजे. अठरा मंदिरांचं काम चालू आहे, पाच मंदिरं मंजूर आहेत आणि तेरा मंदिरं उधारीमध्ये काम करतोय तो. कोणाच्या शब्दाखातर आणि कोणासाठी? आणि मग छोटासा प दोन चार लाखाच्या शेडसाठी बाटून जाताय तुम्ही. पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाची मंदिरं तुम्हाला करून दिली नाही, विसरले? शिवाजी महाराजांचे पुतळे उभारले, विसरले? अजून काय लागलं तर तुमचा आमदार अजून ईश्वर कृपेने खमाल उभा आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही सांगा, मागा आणि नाही देऊ तेव्हा मग बोला. पण ज्यांनी काहीच गावामध्ये काम नाही केलंय तो लाख रुपये घेऊन येतोय, पन्नास हजार घेऊन येतो आणि आम्ही विकले जाणार असाव तर मग कसले आम्ही समाज बांधव? कशाला आम्ही आमच्या समाजाला प्राधान्य द्या म्हणून सांगत होतो?
म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, मोजून दिवस राहिले चार, पाचव्या दिवशी मतदान होणार आहे. पाच तारखेचं निवडणूक सात तारखेला गेलेली आहे आणि सात तारखेचा रिझल्ट नऊ तारखेला गेलेला आहे. तो माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कुठल्याही वाडी वस्ती मोहल्ला गाव काही असेल, बौद्धवाडी असेल, आमच्या काही असेल, विकास शेठ तुमचं जे काय अपूर्ण काम राहिलेलं आहे तुमच्या विहाराचं मोठ्या, तो माझ्याकडे तुमचा शब्द आहे, जे काय एक कोटी दहा पंधरा वीस लाख रुपये लागणार आहे ते देण्याचे आज आव्हान मी तुम्हाला देतो. इथनं ज्या ज्या गावात ज्या ज्या वाड्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी शब्द दिलेले आहेत ती सगळी कामं अजून चार वर्ष आपल्याला आमदार केले आहेत आणि मंत्रिपदाला आहेत, तेव्हा काळजी करायचं कारण नाही आहे. अरे ज्यांच्याकडे काहीच नाही, फक्त गळ्यामध्ये ढीगभर दागिने घातले आणि थोडेफार पैसे दिले म्हणजे झालं. जर पन्नास हजार लाख रुपयासाठी जर आम्ही जर विकले जाणार असू तर मग ते दुर्दैवी आहे. मग आम्ही एका एका गावामध्ये कोटी कोटीची कामं केली त्याचं काय? मग सांगा शेठ आम्हाला कामं करू नका, पाच वर्षात आम्हाला लाख रुपये द्या, मी डबल देतो दोन लाख. हा, एका गावामध्ये जर पन्नास लाख एक कोटीची जर कामं देतोय तर दोन लाख आणि लाखाने जर तुमचं समाधान होणार असेल तर हरकत नाही आहे. माझ्या आजपासून हात जोडून तुम्हाला विनंती आहे, यांना कोणालाही आता गावामध्ये येणं नाहीये, गावबंदी होणं पाहिजे. त्यांना सांगून टाका निवडणुकीच्या नंतर. आणि तुमचं असेल ना छोटासा शेड असेल, छोटंसं काय काम असेल, त्याला आम्ही बसलोय ना, आम्ही काय अजून थकलो नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला एकच विनंती आहे, आज तुम्ही जसं मला निवडून देण्यासाठी जसे एकवटले आणि सगळ्या दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड लोणेरे गोरेगाव जिल्हा परिषद मला दिलेला आहे. विरोधक काहीच काम नाही ना, मग घे थोडंफार काहीतरी आणि आम्हाला मतदान करा. माझी नम्रतेची विनंती आहे, ज्यांनी काम केलं ना त्याला गावात बोलवता कसे तुम्ही लोक? तुम्हाला काही लागलं तरी आम्हाला सांगा ना, आम्ही जेव्हा नाही देऊ तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जा. पण तुपासाठी कोणी उष्ट खाऊ नका आणि छोट्याशा गोष्टीसाठी कोणी बाटायचा प्रयत्न करू नका. ही माझी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. तुम्हाला शेड लागेल, अंतर रस्ता लागेल, गटार लागेल, त्यासाठी मी बसलोय ना. कुठल्या गावामध्ये काम ना असं एकाने तरी हात वर करून सांगा की माझ्या गावामध्ये काम नाही, मग आम्ही करणार काय? माझे ठेकेदार म्हणजे विशाल कुठे गेला रे?
विशाल असेल, जितू असेल, आमचा अनिकेत असेल, काही माझ्या कार्यकर्त्यांनी उधारीत कामं केलेली आहेत. माझ्यावरती उधारी आहे त्यांची कोटी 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 रुपयांची. कोणासाठी? तुमच्यासाठी. मग मंदिराचं काम असेल, मग गवसकर त्याचं नाव पहिलं घ्यायला पाहिजे. अठरा मंदिरांचं काम चालू आहे, पाच मंदिरं मंजूर आहेत आणि तेरा मंदिरं उधारीमध्ये काम करतोय तो. कोणाच्या शब्दाखातर आणि कोणासाठी? आणि मग छोटासा प दोन चार लाखाच्या शेडसाठी बाटून जाताय तुम्ही. पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाची मंदिरं तुम्हाला करून दिली नाही, विसरले? शिवाजी महाराजांचे पुतळे उभारले, विसरले? अजून काय लागलं तर तुमचा आमदार अजून ईश्वर कृपेने खमाल उभा आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही सांगा, मागा आणि नाही देऊ तेव्हा मग बोला. पण ज्यांनी काहीच गावामध्ये काम नाही केलंय तो लाख रुपये घेऊन येतोय, पन्नास हजार घेऊन येतो आणि आम्ही विकले जाणार असाव तर मग कसले आम्ही समाज बांधव, कशाला आम्ही आमच्या समाजाला प्राधान्य द्या म्हणून सांगत होतो. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, मोजून दिवस राहिले चार, पाचव्या दिवशी मतदान होणार आहे. पाच तारखेचं निवडणूक सात तारखेला गेलेली आहे आणि सात तारखेचा रिझल्ट नऊ तारखेला गेलेला आहे. तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कुठल्याही वाडी वस्ती मोहल्ला गाव काही असेल, बौद्धवाडी असेल, आमच्या काही असेल, विकास शेठ तुमचं जे काय अपूर्ण काम राहिलेलं आहे तुमच्या विहाराचं मोठ्या, तो माझ्याकडे तुमचा शब्द आहे, जे काय एक कोटी दहा पंधरा वीस लाख रुपये लागणार आहे ते देण्याचे आज आव्हान मी तुम्हाला देतो. इथनं ज्या ज्या गावात ज्या ज्या वाड्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी शब्द दिलेले आहेत ती सगळी कामं अजून चार वर्ष आपल्याला आमदार केले आहेत आणि मंत्रिपदाला आहेत, तेव्हा काळजी करायचं कारण नाही आहे. अरे ज्यांच्याकडे काहीच नाही, फक्त गळ्यामध्ये ढीगभर दागिने घातले आणि थोडेफार पैसे दिले म्हणजे झालं. जर पन्नास हजार लाख रुपयासाठी जर आम्ही जर विकले जाणार असू तर मग ते दुर्दैवी आहे. मग आम्ही एका एका गावामध्ये कोटी कोटीची कामं केली, त्याचं काय? मग सांगा शेठ आम्हाला कामं करू नका, पाच वर्षात आम्हाला लाख रुपये द्या, मी डबल देतो दोन लाख. हा, एका गावामध्ये जर पन्नास लाख एक कोटीची जर कामं देतोय तर दोन लाख आणि लाखाने जर तुमचं समाधान होणार असेल तर हरकत नाही आहे. माझ्या आजपासून हात जोडून तुम्हाला विनंती आहे, यांना कोणालाही आता गावामध्ये येणं नाहीये, गावबंदी होणं पाहिजे. त्यांना सांगून टाका निवडणुकीच्या नंतर. आणि तुमचं असेल ना छोटासा शेड असेल, छोटंसं काय काम असेल, त्याला आम्ही बसलोय ना, आम्ही काय अजून थकलो नाही, लक्षात ठेवा.
तुम्हाला एकच विनंती आहे, आज तुम्ही जसं मला निवडून देण्यासाठी जसे एकवटले आणि सगळ्या दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड लोणेरे गोरेगाव जिल्हा परिषद मला दिलेला आहे.